त्या म्हणजे त्या बिनडोक लोकांनी केली नाही, परंतु ते आले प्रशासन, पोलीस प्रशासनाकडे आणि मग ती टपरी पाडली, बरोबर आहे. आता मध्यंतरी त्याचा उल्लेख मी आताच वाचलेला आहे की ते एवढी एवढी अंतरावरती पाहिजे, एवढी एवढी पाहिजे. त्याच्या पाठची आहेत, त्याच्या पुढची आहे, त्याच्या बाजूची आहे, ह्या एकाच टपरीवरती त्यांचा डोळा पडला. हा जर उलट पक्षी जर मी विषय वाढवला, मी विषय वाढवला, उद्या बाळासाहेबांना बोललो की जाणून बुजून जातीवाद वादासाठी, कारण भीमा कोरेगाव व्हायला नको, मी ह्या मताचं. परत ह्या जुन्नरमध्ये भीमा कोरेगाव होईल आणि मग तुमचे ते आहेत ते ज्यांनी भीमा कोरेगाव घडवला तुमचे सिनियर, ते परत इथे येतील आणि मग संभाजी भिडेसारखा इथं मलाही खात बसेल फक्त. ह्या गोष्टी नको.
मधले रस्त्यातून सात फूट ज्यांनी अतिक्रमण केलं.
त्याच्यावरती दोन मिनिटं, त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टीचा प्रति प्रतिबंधक म्हणून तुम्ही काढायला पाहिजे. त्याची एवढी फाईल आहे आणि माझ्या माणसाची फाईल फक्त चार पानं आहेत.
नाही, त्याची एकटेच नाही सगळे.
दादा सॉरी साहेब, ऐका जरा, कळतंय इथं पक्षपातीपणा लगेच कळतोय, पक्षपातापणा लगेच कळतोय.
नाही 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 लक्षात घ्या ना, ऐका ना साहेब.
बाजार समिती ही बिंडोक लोकांची समिती आहे, ती गरिबांवरती अन्याय करायची समिती आहे. मी परत एकदा बोलून जातो इथं की एका माणसामुळं आजूबाजूचे सवर्ण सगळे तसेच्या तसे आहेत आणि वंचितावरती हल्ला केलेला आहे, भीमा कोरेगाव झालेला आहे, ते पण कशा प्रकारे झालं याची चौकशी तुम्ही करा. तो प्रकार इथं व्हायला पाहिजे का? मध्यस्थिती म्हणून तुम्ही तुमच्याकडे बोलतोय, तर ही टपरी आहे त्या अवस्थेत त्या बिंडोक लोकांना सांगून तुम्ही समज समजूता तुमच्या आता एक सात आठ महिने बाकी आहे, त्या सात आठ महिन्यामध्ये तुम्ही त्या ह्याच्यामध्ये पडा. नाही तर उद्या काय होईल साहेब, तुम्ही गेल्यानंतर दुसरा कोण येणार आणि मग तो बसणार ना, मला अभ्यास करायला पाहिजे, I want to study, ह्याच्यामध्ये अभ्यास केल्यानंतर मी तो निर्णय देईल.
दुसरे परत त्याला अभ्यास करावा लागेल.
ही प्रक्रिया आहे, हे आम्हाला सगळं शासनाचं सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं आता यांनी जी आपली स्वतःची परिस्थिती सांगितली, कुटुंब असं पण नाही, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, त्याचा लॉ करतोय, उद्या कायद्याचा तज्ज्ञ तो होणार आहे. सिंहगडसारख्या महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये ते विद्यापीठ आहे पुण्याचं, तर अशा विद्यापीठामध्ये शिक्षण घेणारे मुलं जर गुन्हेगारीकडे प्रवृत्त करणार असेल तर मी बोलेल की पोलीस प्रशासन त्यांना गुन्हेगारीकडे वळवतंय. मी बोले ना, मी अजून बोललेलो नाही आहे. हे प्रकरण हे असंच असं आम्ही जर बाळासाहेबांकडे ठेवलं तर ह्याचा उद्रेक होईल साहेब, उद्रेक होईल. मी आज छत्तीस जिल्हे चालवतोय, मी माथाडी चालवतोय. माथाडी चालवत असताना मी प्रत्येक क्षेत्रातले लोक चालवतो. आज माझ्याकडे मंत्रालयातले सहा हजार कर्मचारी आहेत.
तुमच्या पोलीस प्रशासनामधले सहा हजार आहेत का? कारण जे मंत पंतप्रधान बिंडोकांनी जे काढलंय, काय काढलंय तुम्हाला माहिती आहे का? प्रायव्हेट, याच्यासाठी ते सगळे माझ्याकडे आहेत, पण ते दस्तक थांबवलेलं आहे. मी उघडणार केव्हा? जेव्हा बाळासाहेब मला देतील, बाबा हे ओपन कर. तर त्याच्यासाठी सांगतोय, झाकली मूठ सव्वा लाखाची. ह्या गोष्टीत मी काय यांना सांगत नाही पुढे जा पाठी जा, तुम्ही याच्यावर निर्णय द्या. तुम्ही जर निर्णय दिलात नाही तर मी सांगून जातो की त्या तिथं भीमा कोरेगाव होणार. मग तो संभाजी भिडे येऊ द्या, नाही तर तुमचे डायरेक्ट सिनियर येऊ द्या, त्याच्यावरती कदापि थांबणार नाही. कारण काय, आत्तापर्यंत तेच झालेलं आहे. बिचारा गरीब असेल तो मारला जातोय, जे असतात मुठ मातब्बर ते गरीबाला चेचतात. मगाशी तुम्ही बोलल्यानुसार दोन हजार नऊचा प्रूफ दिलेला आहे. मी असं बोलून जातोय, तुम्ही नोट करा पाहिजे तर. त्याची परिस्थिती करोनाच्यामुळं जर पंतप्रधान स्वतःचं मात हे करतो, राम मंदिर मानतोय आणि ते तुटून जातंय, तर मी काही बोलायला हरकत नाही. तर ते दोन हजारचा प्रूफ आहे, त्या प्रूफवरतीच पुढे जाऊ द्या. तुम्हाला त्यानंतर भाडं पाहिजे करा. आणि ते जे भाडं आहे त्यांचा जो वैयक्तिक आहे ना भाव आणि भाव, तो भाव आता का आला हे त्या वेगळ्या गोष्टी आहेत. मग त्याला सिद्ध करायला लागेल, मग परत ती याचिका दाखल करा, याच्यात विलंब होईल तोपर्यंत ते काही उपाशी मरणार. कारण काही शेतकरी उपाशी मेले, त्यांच्याबरोबर उपासमारीची पाळी येऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगतो. आता ज्यांनी ज्यांनी एव्हिडन्स दिले स्वतःच्या बुद्धीने, ते पण एव्हिडन्स बरोबर आहेत सगळ्यांचे. मी फक्त सांगून जातोय, हे वॉर्निंग समजा, चांगुलपणा समजा की मी बाळासाहेबांकडे बोलायच्या अगोदर याच्यावरती जो काय तुमच्या आमच्या सहमतीने आणि त्याचा तिथे उभं राहील या मार्गातून मी बोलतोय. कारण बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेब बोलतात कोण होता तिथं, पहिली त्याची इन्क्वायरी कर, तो किती सभ्य आहे त्याच्या परिमंडळातला, त्या कोणता ते तुमचं समिती, त्याच्यातला किती स्वच्छ आहे तो बघ, त्याच्या इन्क्वायरी चालू कर, त्याला दाखवून दे, मग तो येतो की नाही बघ. ते नाही करायचं आपल्याला. चांगुलपणाने. तुमचं नाव मला दिसलं नाही अजून.
अवचर.
अवचर, अवचर साहेब बघा, तुम्ही जर मला आता कळालं तुमचं पण तुमचं पण मला तुम्ही फोन केला होता, साहेब चांगुलपणाने झालं तर बरं आहे. आणि मी जातोय म्हणून पाठून काहीतरी तुम्ही असं करू नका. फक्त माझ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. बाकीचं जे काय आहे ते दस्तबंद बंद. माझा पहिला पॉईंट आमचा जो आहे तो झाला पाहिजे. याला न्याय मिळाला, याला न्याय मिळाला तर कदाचित आम्ही वेगळ्या नजरेने बघू.
तो झाल्यावर
पण दुकान हे त्याचं पोटापाण्याचं आणि कुटुंब सांभाळण्याची जी दुकान आहे ते त्याला द्या. त्यांना काय द्यायचं आहे, त्यांना कत्र पत्रव्यवहार करायचा असेल, कशा प्रकारे असेल तुम्ही द्या, आयडिया द्या. आज काही उगाचच फाईल बनलेली नाही एवढी. बाळासाहेब जो कार्यकर्ता बनवतात रक्ताचा, तेव्हा त्याला हितंबूच माहिती सांगतात आणि जे येतात आणि जातात ते माहिती आहे. मी घराण्याचा कार्यकर्ता आहे, मी घराण्याचा सेवक आहे. त्याच्यामुळं मी कोणाच्या चहाचा पण बिंद्या नव नाही, काही नाही. हे एवढं बोलतो, जातो. माझे जिल्हाध्यक्ष आहेत, आज राष्ट्रवादीचे आहेत, हे आमचे दादा आहेत, इकडे हे आहेत. याच लोकांनी आज एका माणसासाठी आलेली आहेत, सोनावणीसाठी. ते फक्त तुम्ही लक्षात ठेवा. साहेब तुम्हाला आठ महिन्यांनी आम्हाला बोलवा तुमचा समारोप करायला.
आम्ही येऊ नक्की.
नाही तसं काही नाही.
नाही, जे आहे ते आहे, जे प्रॅक्टिकली बघू.
नाही, ठीक आहे ना, आपण याच्यामध्ये
अवचार साहेब,
माझे प्रॅक्टिकल विषय ना सर, आता मी थोडं मीडियाचं थोडं दोन मिनिटं फक्त. जो आपलं तुम्हाला जे सांगायचं ना गर्भितार्थ या सगळ्या बोलण्यातून, तो जो अप्रोच आहे ना, तो ह्यांनी सुरुवातीपासून ठेवला असताना तर तुम्हाला याची गरजच नव्हती, एवढं मी सांगतो.
साहेब मी आहे ना, खरं सांगतो, इथं मी आहे ना
त्यांनी काय केलं, प्रत्येक वेळेस मीडिया आणि टीव्ही कॅमेरा आणि पैसे तुम्ही जे आता तुम्ही सांगता ते नाही केलं ना.
नाही नाही तो अप्रोच बर का, पोलीस हे बघा, संप होतात, संप होतात, आंदोलनं होतात, पोलीस मध्यस्थी करून मिटवतात, त्याप्रमाणे आपण प्रयत्न करू, असं काही नाहीये.
आम्ही आम्ही गरिबासाठी आम्ही पोलीस जाणार नाही थोडंच आहे का. आम्ही मीटिंग घेतली असते, आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे तसं करा,
नाही.
पण कसं आहे, यांनी पण अप्रोच तसा ठेवला पाहिजे.
पण तुम्ही आमचेच सारखं पोलिसांचं
कसं असतं, एका हाताने टाळी वाजत नाही.
आता जेव्हा मी आलो ना, मी जेव्हा गाडीत उतरलो तो वेगळी भूमिका होती. पण इथं सगळ्यांनी सांगितलं की साहेब बोलतात ते सामंजस्य पद्धती. मी शेवटी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, करून येतं मरून, आलोय तर परत जाण्यासाठी नाही, असा भूमिका असते.
नाही, तुम्ही तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट सांगताय आणि इनडायरेक्टली बी जे सांगताय ते बी आम्हाला कळतंय, बरोबर आहे. तुम्ही डायरेक्ट जे सांगताय लोकांसमोर ते आम्हाला कळतंय आणि त्यातून तुम्हाला इनडायरेक्टली काय सांगायचं ते बी आम्हाला कळलं.
त्याच्यामुळे काय
परंतु आपल्याला तो अप्रोच ठेवून जर काम केलं तर शंभर टक्के यश मिळेल,
साहेब, आपल्या जुन्नर
एक गरीब गरीब कुटुंब
त्यात शंभर टक्के यश मिळणार.
पोलीस स्टेशनची बदनामी झाली.
चांगली प्रगती करते तर गावाने आणि
तो अप्रोच ठेवा, शंभर टक्के यश
आज जुन्नरचं नाव पण
प्रशासनाने
मिळणार.
संपूर्ण
सहकार्य करायला पाहिजे.
हम्म बस.
महाराष्ट्रावर गेलं सगळीकडे. व्हॉट्सअप कुठच्या या माध्यमाच्या माध्यमातून गेलेलंच आहे.